प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर SUBSCRIBE करा. विश्वासी मित्रांना व नातेवाईकांना खूप लिंक SHARE करा. आपल्या प्रभू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी SUBSCRIBE करून व जॉईन करून सहकार्य व मदत करा. प्रभू येशू ख्रिस्त आपणास खूप खूप आशीर्वादित करो.
मी मंडळीमध्ये काय शोधले पाहिजे? मंडळीमध्ये काय शोधले पाहिजे हे जाणून घेण्यासाठी मंडळीसाठी देवाचा उद्देश, सामान्य अर्थाने ख्रिस्ताचे शरीर हे आपण प्रथम समजून घेतले पाहिजे. मंडळीबद्दल दोन उल्लेखनीय सत्य आहेत. प्रथम, देवाच्या घराण्यात, जी आहे जिवंत देवाची मंडळी, सत्याचा आधारस्तंभ आणि पाया. 1 तीमथ्य 1 अध्याय 22 वचन, 4 अध्याय 15 वचन, कलस्सै पहिला अध्याय 18 वचन. सत्याच्या संदर्भात स्थानिक मंडळी ही अशी जागा आहे जिथे बायबल देवाचे एकमेव सत्य, पूर्ण अधिकार आहे. विश्वास आणि जीवनासाठी बायबल हा एकमेव अपरिवर्तनीय नियम आहे. 2 तीमथ्य 3 अध्याय 15 ते 17 वचन. म्हणून जेव्हा आपण मंडळीमध्ये जाण्यासाठी शोधत असतो तेव्हा आपण अशी मंडळी शोधली पाहिजे जिथे सुवार्ता सांगितली जाते, पापाला दोषी ठरवले जाते, हृदयापासून बायबलच्या मानकांनुसार. उपासना बायबल आधारित शिकवणी आणि इतरांची सेवा करण्याच्या संधींसह केली जाते. प्रेषितांची कृत्ये 2 अध्याय 42 ते 47 वचन मध्ये सापडलेल्या सुरुवातीच्या मंडळीचा नमुना विचारात घ्या आणि त्यांनी प्रेषितांची शिकवण आणि सहभागिता, भाकरी मोडणे आणि प्रार्थना करणे यासाठी स्वतःला समर्पित केले. ते दररोज मंदिरात एकमताने एकत्र जमले आणि घरोघरी भाकरी मोडत त्यांनी आनंदाने आणि प्रामाणिक मनाने जेवले, देवाची स्तुती केली आणि प्रत्येकजण त्यांच्यावर खुश झाला आणि ज्यांचे तारण होत होते त्यांना परमेश्वराने दररोज जोडले. मंडळी बद्दलच्या दुसऱ्या सत्याबाबत ख्रिश्चनांनी स्थानिक सहभागितामध्ये भाग घेतला पाहिजे, जो सिद्धांत आणि व्यवहाराच्या सर्व बाबतीत ख्रिस्ताला प्रमुख म्हणून घोषित करतो. कोणीही माणूस, मग तो धर्मगुरू, धर्मसेवक किंवा पोप असो, मंडळीचा प्रमुख नाही. प्रत्येकजण मरतो. जिवंत देवाच्या जिवंत मंडळीला मृत डोके कसे असू शकते? हे होऊ शकत नाही. ख्रिस्त हा मंडळीवरील सर्वोच्च अधिकार आहे आणि सर्व सार्वभौमत्वाद्वारे पवित्र शास्त्रात आढळल्याप्रमाणे मंडळीचे सर्व नेतृत्व, भेटवस्तू, कायदा, शिस्त आणि उपासना नियुक्त केली आहे. एकदा ही दोन मूलभूत सत्ये निश्चित झाली की उरलेले घटक इमारत, उपासनेच्या विविध शैली, उपक्रम, कार्यक्रम, स्थान इत्यादी फक्त वैयक्तिक प्राधान्याचा विषय असतो. मंडळीमध्ये जाण्यापूर्वी काही संशोधन करणे महत्त्वाचे आहे. स्वघटक विधाने, उद्देश विधाने, ध्येय विधाने किंवा मंडळीच्या विश्वासाची अंतर्दृष्टी प्रदान करणारी कोणतीही गोष्ट काळजीपूर्वक तपासली पाहिजे. बऱ्याच मंडळीच्या वेबसाइट्स आहेत ज्यावरून कोणीही बायबल, देव, त्रिएकता, येशू ख्रिस्त, पाप आणि मोक्ष याबद्दल काय विश्वास ठेवतो हे ठरवू शकतो. त्यानंतर ज्या मंडळीमध्ये मूलभूत सिद्धांतांचे पालन केले जाते अशा मंडळीमध्ये जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येक मंडळीमध्ये 2 किंवा 3 उपासना सेवांमध्ये उपस्थिती उपयुक्त ठरेल. अभ्यागतांनी विश्वासांच्या विधानाकडे लक्ष देऊन त्यांच्याकडे असलेले कोणतेही साहित्य तपासावे. मंडळीचे मूल्यमापन वर लिहिलेल्या तत्वांवर आधारित असावे. ती बायबलला तिचा अंतिम अधिकार मानते का? मंडळीमध्ये ख्रिस्ताचा प्रमुख म्हणून आदर केला जातो का? शिष्य बनवण्यावर भर आहे का? तुम्हाला देवाची उपासना करण्याची प्रेरणा मिळाली होती का? मंडळी कोणत्या प्रकारच्या सेवाकार्यामध्ये गुंतलेली आहे? संदेश बायबल संबंधी आणि सुवार्तेने भरलेला होता का? कंपनी कशी होती? आपल्याला आरामदायक वाटणे देखील आवश्यक आहे. तुमचे स्वागत झाले का? मंडळी खऱ्या उपासकांची बनलेली आहे का? शेवटी लक्षात ठेवा की कोणतीही मंडळी परिपूर्ण नसते. त्याच्या उत्कृष्टतेने ते अजूनही जतन केलेल्या पापींनी भरलेले आहे, ज्यांचे शरीर आणि आत्मा सतत युद्धात आहेत. या व्यतिरिक्त प्रार्थनेचे महत्त्व विसरू नका. कोणत्या मंडळीला उपस्थित राहायचे याबद्दल संपूर्ण निर्णय प्रक्रियेत देवाला तुमच्याकडून काय हवे आहे याबद्दल प्रार्थना करणे खूप महत्त्वाचे आहे. आमेन.